खारीक खोबऱ्याचा लाडू योग्य प्रमाणासहित, म्हणजे यात जे साहित्य घेतले ते मी वजनेही सांगितले आणि असे वाटीनेही मोजून दाखवले, त्यामुळे रेसिपी घरी करताना तुम्हाला बिलकुल अवघड जाणार नाही आणि पौष्टिक आहे हे सर्वांनाच माहिती आहे हा लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच जणींच्या घरात मेथीचे लाडू करून अगदी ते संपतही आले असते, पण घरामधले एखादा अर्ध व्यक्ती असतं किंवा छोटे मुलं असतात त्यांना मेथीचे लाडू अगदी कसेही केले तरी ते अजिबात आवडत नाही किंवा काहींना आवडत असते पण पथ्य असते त्यामुळे चालत नाही. अशा व्यक्तींसाठी आज आपण करणार आहोत खारीक खोबऱ्याचे लाडू. आता एक यामध्ये मी खारीक बी काढून मिक्सरमधून बारीक केलं, खोबरंही बारीक करून घेतलं आणि काही किसून घेतलं. असं का केलं हे मी रेसिपी सांगणारच आहे. बदाम काजू घेतले आणि डिंक घेतला. बाळातणीसाठी करत असाल तर डिंकाचं प्रमाण वाढवा आणि हा लाडू तुम्ही हिवाळ्यात, पावसाळ्यात, उन्हाळ्यात कधीही करू शकता, बाळातणीसाठीही करू शकता आणि उपवासासाठीही करू शकता. हिवाळ्यात करत असाल तर हे गोडंबी घेतलेली आहे ती जरूर घ्या. तुपही वापरणार आहे, तेलाचाही वापर करणार आहे आणि गूळ वापरणार आहे. छान असा सुगंध येण्यासाठी विलायची पावडर आणि जायफळ वापरणार आहे. आता हे सर्व साहित्याचं प्रमाण अगदी वजनी आणि वाटीने सुद्धा मी रेसिपी सांगणारच आहे. अर्धा किलो खोबरं घेतलं आणि त्यातल्या खोबऱ्याच्या तीन ते चार वाट्या मी असं किस करून घेतलं आणि राहिलेलं खोबरं मी मिक्सरमधून बारीक केलं. असं बारीक केल्यामुळं लाडू बांधायला सोपा जातो. आता तुम्ही पूर्णही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता किसत बसण्यापेक्षा, त्यामुळे लाडू बांधायला अतिशय सोपा जातो. आता खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जाडबुडाची कढई किंवा पॅन घ्या भाजत असताना, त्यामध्ये किसून घेतलेलं सुरुवातीला खोबरं टाकून दिलं, ते भाजून घेते आणि मीडियम गॅसवर भाजायचं, सतत हलवत राहायचं, पण जास्त कलर चेंज होऊस तर काळं वगैरे नाही करायचं, जाळायचं बिलकुल नाही. तीन ते चार मिनिटांमध्ये किंचित कलर चेंज व्हायला लागला. मी आता हे खोबरं खाली काढून घेते. भाजून घेतलेलं खोबरं वाटीने मोजून घेते, तर चार वाट्या भरतात ते मी ऑलरेडी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी डबल मोजून घेते. चार वाट्या खोबऱ्याचा किस भरला, जे मिक्सरमधून बारीक केलं ते सुद्धा चार वाट्याच आहे. आणि हे खोबरं भाजून का घ्यायचं तर त्यामुळे चव तर डेफिनेटली वाढतेच आणि लाडूही जास्त दिवस टिकायला मदत होते. आता एक किस बारीक केलेलं खोबरं सुद्धा भाजून घेते. आता हे सतत हलवत राहायचं मात्र बिलकुल हा त्याला बंद नाही करायचं, नाहीतर एकाच ठिकाणी जास्त जळेल आणि काही ठिकाणी कच्ची राहील. हे खोबरं सुद्धा मीडियम गॅसवरती छान भाजून घेते. तीन ते चार मिनिटं झाले, किंचित कलर चेंज व्हायला लागला. आता हे सुद्धा खोबरं मी खाली काढून घेते. छान असं भाजल्या गेलेलं आहे. कच्च्या खारीक खोबऱ्याच्या लाडूपेक्षा असे भाजून घेतलेल्या खारीक खोबऱ्याचे लाडू खाऊन बघा, खूप छान आणि मस्त लागतात. अर्धा किलो खारीक घेतली, त्यातले बी काढून घेतलं आणि लगेच मिक्सरमधून बारीक करून घेतलं, बारीक तुकडे करून. वाटीने मोजून घेतली तर चार वाट्या एक खारीकीचा जो चुरा आहे तो चुरा भरतो. उन्हात वगैरे वाळवत नाही घातली, त्यामुळं मिक्सरमध्ये बारीक करायला जड जाते. आता मीडियम गॅसवरती खारीकसुद्धा भाजून घेऊ. विशेषतः वाढत्या वयाच्या मुलांना किंवा हाडासाठी फार पौष्टिक असते खारीक, त्यामुळे लाडू जरूर वापरा.
छान अशी तीन ते चार मिनिटं भाजल्या गेली आणि थोडीशी चिकट व्हायला लागते, हलवताना जड जाते. गोळा करून बघितला तसं लाडू बांधला जातो म्हणजे समजून जायचे छान भाजल्या गेलेले आहे. आता ही खारीकीचा जो चुरा आहे तोही खाली काढून घेते. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकून दिले. तूप थोडेसे गरम झाले की अर्धी वाटी मी बदाम घेतले, वजन पन्नास ग्रॅम एवढे, म्हणजे छटाकभर बदाम घेतलेले. आता बदाम, काजू किंवा जी गोडंबी घेतलेली आहे त्याचं विशिष्ट प्रमाण नाही आहे. तुम्ही एक एक वाटी म्हणजे शंभर शंभर ग्रॅमही घेऊ शकता किंवा सर्व साहित्य म्हणून एक वाटी घेऊ शकता. मीडियम गॅसवरती तीन एक मिनिटे बदाम भाजून घेतली. छान असा याचा कलर चेंज होतो की त्यानंतर खाली काढून घ्यायची. आणि मी वेगवेगळं भाजते कारण बदाम बारीक करायला जड जाते, काजू पटकन बारीक होतात, त्यामुळे मी शक्यतो वेगवेगळं भाजून घेते. आता जे गरम पॅन आहे त्यामध्ये काजू टाकून देते. काजूसुद्धा छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीन ते चार मिनिटात काजूही छान असे भाजल्या गेले. किंचित असे डाग पडायला लागले की खाली काढून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे हे जे पदार्थ आहे टिकायला मदत होते. आपण आता कमी प्रमाणात लाडू करतोय, पण जास्त प्रमाणात लाडू करत असाल तर जास्त दिवस टिकतात, जाळाला लागत नाही आणि चवीत तर डेफिनेटली शंभर टक्के फरक पडतो. काजू काढून घेतले की गोट्यातली गोडंबी टाकून देते. ती जास्त वेळ नाही भाजायची, फक्त दोन एक मिनिटं भाजून घेते. दोन एक मिनिटं झाले की गोडंबी छान अशी भाजल्या जाते. ही सुद्धा मी खाली आता काढून घेते. आता पॅन पुसून घेतला मी, त्यामध्ये आता एक वाटीभर तेल टाकून दिलं. ज्या वाटीने सर्व साहित्य मोजले त्याच वाटीने एक वाटीभर तेल यात टाकून दिले. आता तुम्ही तूपही वापरू शकता, तुमच्याकडे तूप शिल्लक असेल तर. तेल गरम झाले की त्यामध्ये डिंकाचा एक खडा टाकून बघायचा, छान असा तळला गेला. मी आता बाकीचा डिंक टाकून देते आणि ज्या वाटीने सर्व साहित्य मोजले त्याच वाटीने एक वाटीभर आम्ही डिंक घेतला. वजन याचे सव्वाशे ग्रॅम एवढे आहे. आता बाळातणीसाठी करत असाल विशेषतः एक खारीक खोबऱ्याचे लाडू तर तुम्ही अडीचशे ग्रामही डिंक घेऊ शकता, कारण हाडाच्या मजबूतीसाठी, कमरेसाठी डिंक फार महत्त्वाचा असतो. हे बघा, मीडियम गॅसवरती असं तळून घेत आहे मी. आतपर्यंत तळला गेला पाहिजे छान, पण अजून तळला गेलेला नाहीये. चार ते पाच मिनिटात मीडियम गॅसवरती छान असा कलर चेंज झालेला आहे, थोडासा पॉपकॉर्न सारखा झाला म्हणजे समजून घ्यायचा छान असा तळला गेलेला आहे. आता मी एखाद्या चाळणीत वगैरे काढून घेते हा, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. डिंक तळून झाल्यानंतर हे जे तेल आहे, आता लाडू करताना तेलच वापरायचे असेल तर यात आणखीन तेल टाकून गुळ विरघळून घेऊ शकता, पण मी तुपाचा वापर करणार आहे म्हणून हे तेल खाली काढून घेते. आता एक टोपले घेतले, त्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं टाकून देते. मी दोन्ही खोबरे एकत्र करून घेतलं, ते यात टाकून दिलं. भाजून घेतलेला खोबऱ्याचा जो किस आहे तो छान असा कुरकुरीत होतो. हाताने असा थोडासा चोळला की बारीक चुरा होऊन जातो. अशा पद्धतीने ते बारीक करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेली खारीक टाकून देते. थंड झाल्यानंतर तिचा असा घट्ट गोळा झाल्यासारखा होतो. हाताने कूस करून ती यामध्ये टाकून देते.
आता हे थोडंसं मिक्स करून घेते. नंतर बारीक करून घेतलेला डिंक टाकून देते. मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते, त्यामुळे छान असा बारीक होतो. तुम्हाला असं आवडत नसेल तर पावभाजी मॅशरने किंवा तांब्याच्या बुडाने बारीक करून घेऊ शकता. बारीक करून घेतलेले बदाम, गोट्यातली गोडंबी आणि काजू टाकून देते. छान असे बारीक केले त्यामुळे लाडू बांधायला सोपे जातात. आता मी या ठिकाणी एवढेच ड्रायफ्रूट घेतले. तुमचे बजेट जास्तीचं असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये मखाने, अक्रोड, पिस्ता किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट टाकायचे ते टाकू शकता. पण एवढे पदार्थ वापरून जो लाडू होतो तो खूप छान आणि मस्त पौष्टिक तर होतोच. असे नाही की भरपूर ड्रायफ्रूट टाकले तरच तो छान लागतो किंवा पौष्टिक असतो. खूप छान होतो एवढ्या पदार्थामध्ये सुद्धा. छान असे एकत्र झाले हे. यामध्ये पीठ वगैरे वापरणार नाही आपण, ना गव्हाचे ना डाळीचे, त्यामुळे हा लाडू उपवासाला सुद्धा चालू शकतो. आणि खारीक खोबऱ्यापासूनच करणार आहे फक्त, म्हणून मी पीठ कोणतेच घेतलेले नाहीये. आता एकत्र झालेलं साहित्य मिक्सरमधून पुन्हा एकदा बारीक करून घेऊ शकता, म्हणजे लाडू बांधायला खूप सोपे जातील. पण तुम्हाला तसं करायचं नसेल, थोडंफार दाताखाली यायला आवडत असेल तर या साहित्यामध्येच लाडू आपण बांधणार आहोत. आणि तरीही जड गेले तर काय करायचे हे मी रेसिपी करताना सांगते, त्यासाठी प्लीज रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चारशे ग्रॅम गूळ मी बारीक करून घेतला. आता हा गोडपणासाठी नाही तर बाइंडिंग यावी, लाडू बांधायला सोपे जावे म्हणून गूळ वापरणार आहोत. तसेही या सर्व साहित्याचा लाडू बांधला तरी छान लागतो, पण लाडू असा बांधला जाणार नाही म्हणून गूळ घ्यायचा. तीनशे ग्रॅमही घेऊ शकता तुम्ही. दीडशे ग्रॅम तूप घेतलेले आहे आणि वाटीने मोजून घेतले तर सव्वा वाटी भरलेले आहे, फक्त गूळ मोजायचा राहून गेला. पॅनमध्ये तूप टाकून देऊ. सुरुवातीला एक वाटी, नंतर पाव वाटी म्हणजे सव्वा वाटी. तूप गरम होत आहे तोपर्यंत यामध्ये विलायची पावडर टाकून देऊ. जे सात आठ विलायच्या होत्या त्यात थोडंसं साखर टाकून बारीक करून घेतली, ती यात टाकून दिली. आणि थोडंसं किंचित जायफळ किसून घ्यायचं, अंदाजाने पाव चमचा किंवा अर्धा चमचा जायफळ किसायचा, फार जास्तही नाही, त्यामुळे छान सुगंध येतो लाडू खाताना. आता जायफळ आणि विलायची पावडर टाकायची असल्यास टाका किंवा स्किपही करू शकता. आता हे हलकंसं मिक्स करून देऊ. विलायची पावडर जायफळ मिक्स झाले की थोडंसं एक दोन घास खाऊन बघायचा, खूप छान आणि मस्त चव लागते, अगदी कुरकुरीत. फक्त गोडपणा थोडासा येण्यासाठी आणि लाडू बांधायला सोपे जावे म्हणून यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. त्यामुळे गूळ तुम्ही फिके खात असाल तर तीनशे ग्रामही टाकू शकता, असं नाही की चारशे ग्रामच टाका म्हणून. किंवा अति गोड खात असाल, लहान मुलांसाठी करत असाल तर पाचशे ग्रामही घेऊ शकता. तूप किंचित गरम झाले की त्यामध्ये तो बारीक केलेला गूळ आहे तो टाकून देते. आणि गावरान गूळ आहे त्यामुळे असा कलर आहे या गुळाचा. आता तुम्हाला गावरान नाही मिळाला तर जो मिळाला तो गूळ तुम्ही घेऊ शकता. आता गॅस कमी करून घेते आणि हे जे खडे आहे छोटे छोटे ते सुद्धा गुळाचे फोडून घेते, असं प्रेस करून. आपल्याला गुळाचा पाक वगैरे नाही करायचा आहे, तर या तुपामध्ये हा गुळ वितळून घ्यायचा आणि किंचित शिजून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे फक्त गुळाचा. तीन एक मिनिटामध्ये पूर्ण गुळ जो आहे तो वितळला, पण आपल्याला आता याला थोडीशी शिजून घ्यायची आहे गुळ वितळल्यानंतर. आता मिडियम गॅस करू शकता किंवा कमी गॅसवरही त्याला थोडंसं शिजून घेऊ शकता. याचा पाक वगैरे नाही करायचा, पाक जर केला तर लाडू कडक होतील. आपल्याला कडक लाडू नाही करायचे, छान असे खुसखुशीत खमंग मस्त कुरकुरीत लाडू करायचे.
गूळ पूर्णपणे वितळला की त्यानंतर दोन एक मिनिटं शिजवला, असे यातून हे बघताय तुम्ही अशी पिटल्यासारखे गदगद झाला, असे पुढे उठायला लागले त्यातून की समजून घ्यायचा गूळ शिजलेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आणि तयार झालेला हा जो गूळ आहे या टोपल्यामध्ये टाकून द्यायचा. पाक नाही म्हणता येणार कारण आपण पक्का पाक नाही केलेला आहे. सर्व टाकून दिला, बिलकुल या पॅनला काहीच राहिलेले नाही, बघू शकता. आता मात्र इथून घाई करायची, हे झटपट मिक्स करण्याचा प्रयत्न करायचा आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच लाडू बांधा बांधायला सुरुवात करायची. पण लगेच यात हात वगैरे नाही घालायचा. थोडंसं मिक्स झालं की त्यानंतर हाताने करून बघायचा प्रयत्न करायचा. हाताने समजा थोडंसं पण चटका वगैरे बसायला लागलं तर मात्र हाताचा उपयोग करायचा नाही. म्हणून मी पावभाजी मॅशरने असे बारीक करून घेतले आणि मध्ये मध्ये उचटण्याने हलवले. आता तुम्ही हे गरम गरमच मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं फिरवून सुद्धा घेऊ शकता. आता एका बाजूला प्रेस करून दाबून दिलं, त्यानंतर लाडू बांधून घ्यायचे. आता जेवढे लाडू बांधले जाईल तेवढे लाडू बांधून घ्यायचे. दोन तीन जण असाल तर इझिली सर्व लाडू एकदाच बांधले जातात. हे बघा, आता तुम्हाला जसे आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही हे लाडू बांधू शकता. मी मात्र छोटे छोटे करणार आहे, कारण एक ग्लासभर दूध आणि छोटासा लाडू मुलाला खायला दिला सकाळी की छान असा पौष्टिकपणा भरून निघतो. हे बघा, अशा पद्धतीने मी आता हे लाडू बांधून घेते. एकदा लाडू बांधायला मी एकटीच होते, त्यामुळे तीस एक लाडू बांधल्या गेले. आणि नंतर हे थोडंसं गार झालं, आता जड जात आहे बांधायला, म्हणून काय करायचं, याला गरम वगैरे नाही करायचं, तूप किंवा गुळही टाकायची अजिबात आवश्यकता नाहीये. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण डिंक बदाम काजू बारीक केले होतं, मी सुरुवातीला सांगितलं, ते धुवायला टाकू नका. त्यामध्ये आता हे थोडंसं साहित्य टाकून घ्यायचं आणि याला एखाद मिनिटभर मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं. आता असं एक एक भांडं दोन दोन भांडे करूनही तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. आणि आणखीन असेल कोणी मदतीला तर सर्व एकत्र केले तरीही चालतं. हे बघा, मी मात्र दोन दोन एक एक भांडे करून असं एक बांधून घेते. आता राहिलेले जे लाडू इथे असं यात काढून घेतलं की थोडंसं जे जाडसर आहे तेही त्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे छान असे लाडू बांधले जातात आणि पटकन हे संपून जातं. आता मी याचा लाडू बांधून घेते. आता याचे लाडू बांधायला सोपे जातात. आता तुम्ही म्हणाल गिरणीतून बारीक करून आणू शकतो, पण ते कच्चेच जर गिरणीत दिले तर त्याची चव चांगली लागणार नाही. आणि आपण हे थोडेसे साहित्याचे लाडू करत आहोत, गिरणीमध्ये द्यायलाही परवडत नाही, म्हणून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून अशा पद्धतीने घरीच भाजून तुम्ही हे लाडू करू शकता. अशा पद्धतीने मी आता हे लाडू सर्व बांधून घेते. बघा, अगदी सोपे झाले ना बांधायला. तेवढ्या साहित्यापासून हे सत्तावन्न लाडू तयार झाले. आता तुम्ही लहान मोठे कसे बांधले त्यानुसार एक दोन कमी जास्त होऊ शकतात. खारीक खोबऱ्याचा एकदम छान आणि मस्त खमंग पौष्टिक कुरकुरीत असा लाडू तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. हे लाडू थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यात भरून ठेवा. दीड ते दोन महिने आरामशीर टिकतात, कारण आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलेले आहे, त्यामुळे चव तर वाढतेच, लाडू टिकायलाही मदत होते. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.